हे बघा, आता हे मीठ भरून कारले ठेवले कढाईत.
कैसे हैं आप लोग?
त्याचं तिकडं नाही परात असते ते.
आता त्याच्यामध्ये काय करायचं आपण, ताट ठेवायचं, त्या ताटामध्ये पाणी ठेवायचं. मीठ भरून कारले ठेवले. आता त्याच्यात आहे ना काहीच टाकायचं नाही, तेल टाकायचं नाही, पाणी टाकायचं नाही. असं ताटात पाणी ठेवून द्यायचं. पाच मिनटं पाच मिनटं होऊ द्यायचं गॅस पेटून.
यो आई,
आता पाच मिनिटाने बघू त्याला.
आई तो भुरभुर करतोय.
नाही आता नाही करत, झालं. पाच मिनटं आता होऊ द्यायचं या कारल्यांना मीठ टाकून. हे बघा असं ठेवलं, हे बघा असं ठेवलंय मीठ टाकून.
गरम गरम उचलून घेतलं.
आता हे ताटमध्ये पाणी असं ठेवते. आता पाच मिनटं होऊ देते. आपण बघूया, आता आपण बघूया कारले झाले का नाही झाले. आता आपण त्या कारल्यांना पिळून घेऊ, कारल्याचं पाणी पिळून घेऊ आपण.
आता आता हातात पकडलं असतं बरं का ते. ओ आई, काहीतरी घे ना.
कपडा की नाही?
आई, ती साडी चिपकून नाही.
हे बघा आता कारले बघू, पाणी पिळून काढून घेऊ.
बा, मला साईड लावू दे. थांब जरा, थांब.
हे बघा पाणी सुटलं, मिठाचं पाणी सुटलं बघा. आता थंड झाल्यावर आपण पिळून घेऊ हे कारले.
दोन सेकंद थांब.
चल तिकडे त्याच्यात मसाला भरू.
गरम आहे, हलू.
हा ना,
ती टोपी इकडं घे.
पाण्यातून काढून घेऊ.
यू मगरी निघतात बघ मातून.
आता थंड झाल्यावर कारले असे पिळून घेऊ. आता हे कारले थंड झाले की मग असं पाणी पिळून घेऊ आपण, मग मसाला भरू.
ओके.
आता हा मसाला भरू आपण कारल्यांमध्ये.
ओ ये.
khandeshi कारल्याची भाजी.
घ्यायचं कारल्याचं
चांदनी जब तक रात देखा है हर कोई अपना।
असं पाणी पिळून घ्यायचं, कडू पाणी निघून जातं. हा मिठाचं पाणी. आता मसाला भरूया.
ओ ये
शेंगदाण्याचं कूट, अंडी मसाला, हळद, चटणी, एव्हरेस्ट मसाला असे सगळे मिक्स करून शेंगदाण्याचे कूट, लसूण हे असं भरून आता आपण हे तेलामध्ये तळून घेऊ, फ्राय करून घेऊ कारले.
गरम आहे पर
पाणी
मग माझा रस्सा पण करशील.
दोन तीन कारल्याचं.
हम्म, साईराम. काही संपलं ते.
कारले पण संपले. आता हे झालं मसाला भरून. आता ठेवूया गॅसवर, गॅसवर ठेवूया.
थांब ना. अर झटका लागेल ना.
शाक लागतं शाक. आता या कारल्यांमध्ये थोडं थोडं तेल टाकू.
थांब.
कारल्यांमध्ये थोडं थोडं तेल टाकायचं.
आता त्याच्यावर झाकण ठेवू. झाकणमध्ये पाणी. तर त्यांना मस्त फ्राय होऊ देऊ पाच मिनटं. तिकडे सर.
वाज काय वाज बघ किती मस्त येते.
हम्म. आता कारले मस्त फ्राय झाले तेलामध्ये. आता त्यांना काय करावं आपण?